नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे.
आपल्या चॅनलवरील यशोगाथा सिरीजला तुम्ही खूप प्रेम देत आहात, त्याबद्दल धन्यवाद. आपल्या यशोगाथा सिरीजमधील आज सहावा व्हिडिओ आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये चांडाळ चौकडीच्या करामतीमधील रामभाऊ, बाळासाहेब, सुभाषराव तसेच पाटील आणि अण्णा यांचा जीवन प्रवास आहे व्हिडिओ बनवले आहेत. या व्हिडिओनंतर तुम्ही बघू शकता. त्या व्हिडिओवर खूप प्रेक्षकांच्या कमेंट आल्या की चांडाळ चौकडीच्या करामती फेम गणा पहिलवान यांचा संपूर्ण जीवन प्रवास हा व्हिडिओ बनवा, म्हणून आज आम्ही घेऊन आलोय चांडाळ चौकडीच्या करामतीमधील गणा पहिलवान यांचा जीवन प्रवास. तुम्हाला अजून कोणाचा जीवन प्रवास पाहायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गणा पहिलवान यांच्या आजोबापासून त्यांचा गायांचा व्यवसाय आहे. त्यांच्या वडिलांनी सुद्धा गायांचा व्यवसाय केलेला आहे. पण पुढे गणा पहिलवान यांनी गायी कमी करून इतर साईड बिझनेस वाढवलेले आहेत. गणा पहिलवान यांच्या नशिबाला लहानपणापासून संघर्ष आलेला आहे, कारण त्यांच्या वडिलांची परिस्थिती ही एकदम हालाकीची होती. गणा पहिलवान यांचे वडील मोलमजुरी करायचे. गणा पहिलवान यांचं शिक्षण हे दहावीपर्यंत कांबळेश्वर याच गावातील प्राथमिक शाळेत झालेले आहे. गणा पहिलवान यांचं निम्म शिक्षण म्हणजेच आठवीपर्यंतचं शिक्षण हे सांगवीमध्ये झालेले आहे.
गण पहिलवान यांचं शिक्षणात काही मन लागत नव्हता आणि त्यांची घरची परिस्थिती नाजूक होती. घरच्यांना हातभार लागले म्हणून त्यांनी काम करण्याचा निर्णय घेतला. ब्लूम पुढे गणा पहिलवान यांनी त्यांच्याच गावात एका शेतकऱ्याकडे नोकरी करण्यास सुरुवात केली. त्यावेळेस गणा पहिलवान यांना पन्नास रुपये हजेरी मिळायची. त्यावेळेस पन्नास रुपये सुद्धा गणा पहिलवान यांच्यासाठी पन्नास खूप होते, कारण त्यांच्या घराजवळच त्यांना काम मिळालं होतं. नंतर पुढे गणा पहिलवान यांच्या मावस काकास दुकान होता. त्यांनी गणा पहिलवान यांना बोलपून घेतलं. गणा पहिलवान यांच्याकडे गेले आणि लॅमिनेशनच काम शिकलं. पण गणा पहिलवान यांचा त्या कामामध्ये काही जम बसला नाही. परत त्यांच्याच गावातील रामदास खलाटे या गणा पहिलवान यांच्या मित्रांनी त्यांना चाकणमध्ये कंपनीत काम करण्यास बोलावून घेतलं. त्या कंपनीत गणा पहिलवान यांनी हेल्पर म्हणून काम करण्यास सुरुवात केली. त्या कंपनीमध्ये गणा पहिलवान यांना आठ तासाला ऐंशी रुपये मिळायचे. गणा पहिलवान यांची बारा तासाची ड्युटी असायची.
त्याचे त्यांना एकशे वीस रुपये मिळायचे आणि कंपनीमध्ये अजून चार तास काम केल्यानंतर त्यांना एक टाईम कंपनीकडून एक टाईमच जेवण आणि ओव्हरटाईम पण मिळायचे.
अशा प्रकारे काम करून त्या कंपनीमध्ये गणा पहिलवान यांनी बरेच दिवस काढले. गणा पहिलवान आणि त्यांचे भाऊ कंपनीमध्ये राहायचे, कारण त्या कंपनीला वॉचमन नव्हता, म्हणून गणा पहिलवान आणि त्यांचे भाऊ त्याच कंपनीमध्ये राहायचे. गणा पहिलवान आणि त्यांचे भाऊ बारा वाजेपर्यंत तसेच काम करायचे आणि सकाळी सात वाजता अजून परत तिथंच कंपनीमध्ये कामाला जायचे. एक दिवरात गणा पहिलवान यांच पॉवर प्रेस मशीनवर काम चालू होत. रातीच्या साडेबारा वाजल्या होत्या. त्यांची ड्युटी संपण्यासाठी पाच मिनिट राहिली होती. त्याच पाच मिनिटामध्ये त्यांना अचानक झोप लागली आणि गणा पहिलवान यांचा हात मशीनमध्ये सापडला. त्यांचा पूर्ण त्या मशीनमध्ये सापडला होता. त्या मशीनने हात पूर्णपणे स्प्रेस केला होता. त्यावेळेस त्यांच्या हाताची तीन बोट कापली गेली. गणा पहिलवान यांच्या हाताला पंचवीस ते सव्वीस टाके होते. हे आहेत गणाचे वडील. त्यांना लहानपणापासून गणा पहिलवान यांच्या भविष्याबद्दल खूप काळजी होती, कारण गणा पहिलवान शाळेत तेवढी हुशार नव्हते. नंतर गणा पहिलवान गॅरेजच काम शिकण्याकरता माळेगावच्या कारखान्यावर गेले आणि त्याचा गॅरेजच्या व्यवसायात जम बसला. पुढे गणा पहिलवान यांनी सांगवीमध्ये स्वतःच गॅरेज टाकलं. या आहेत गणा पहिलवान यांच्या आई. लहानपणी गणा पहिलवान हे खूप खोडकर होते. गणा पहिलवान हे लहानपणी स्वाध्याय परिवार पांडुरंगशास्त्री आठवले यामध्ये बसायचे. यामुळे गणा पहिलवान यांना चांगले संस्कार मिळाले. नंतर पुढे गणा पहिलवान यांचा व्यवसाय पण सुरळीत चालू लागला. गणा पहिलवान यांच्या गॅरेजवर सध्या चार मुले शिकण्यासाठी आहेत.
गणा पहिलवान यांनी वेबसिरीजमधील अभिनयामुळे आज त्यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्धी मिळाली आहे. अगोदर गणा पहिलवान यांची फक्त एक गॅरेज आणि सांगवी अशीच ओळख होती, पण चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजमधील अभिनयामुळे त्यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रेक्षक यांच्याकडे भेटीला येत असतात. ही आहे गणा पहिलवान यांची मराठी शाळा. याच शाळेत गणा पहिलवान यांचं शिक्षण हे याच शाळेत झालेलं आहे. हे आहे गणा पहिलवान यांचं गॅरेज. अगोदर गणा पहिलवान यांचं गॅरेज छोट होत आणि त्यांनी आता त्यांचा व्यवसाय वाढवला आहे. आता लोकांना त्यांचं गॅरेज माहिती झालं आहे. लोक त्यांना बघतात आणि त्यांच्यासोबत फोटो काढतात. एवढं प्रेम हे मराठी प्रेक्षक त्यांच्यावर करतात. गणा पहिलवान जरी शूटिंगला गेले तरी त्यांचा गॅरेजच काम थांबत नाही, कारण यांच्या गॅरेजवर आता चार मूल कामासाठी आहेत. ते गॅरेजच काम व्यवस्थितपणे करतात. त्यामुळे गणा पहिलवान हे बिनधास्तपणे शूटिंगच्या कामासाठी जातात आणि जोमाने अभिनयाचं काम करत असतात.
कलाकारांना कॅमेरासमोर येण्यासाठी खूप संघर्ष करावा लागतो, पण गणा पहिलवान यांना तो संघर्ष करावा लागला नाही, कारण गावरान फिल्म प्रोडक्शन हे गणा पहिलवान यांच्या घरचे प्रोडक्शन आहे. बाळासाहेब म्हणजेच भरत शिंदे हे गणा पहिलवान यांचे सखे चुलत भाऊ आहेत. रामभाऊ, सुभाषराव हे सुद्धा गणा पहिलवान यांना भावासारखे आहेत. त्यांच्या समोरच ते लहानाचे मोठे झालेले आहेत. ज्यावेळेस नवीन वेबसिरीज चालू करण्याची चर्चा चालू होती तेव्हा गणा पहिलवान डायरेक्ट गेले आणि मला वेबसिरीजमध्ये काम करायचं आहे असं म्हणाले. गणा पहिलवान यांना अभिनयाचा कोणताच ज्ञान आणि अनुभव नव्हता, तरीही त्यांना वेबसिरीजमध्ये काम करण्यासाठी घेतलं. वेबसिरीजची सुरुवात झाली जुगार या पहिल्या एपिसोडची शूटिंग होती. त्या एपिसोडमध्ये गणा पहिलवान यांना रोल लिहिला होता की कॉल केल्यानंतर एका ठिकाणी येऊन बसायचं होतं, पण गणा पहिलवान यांना कळलंच नाही की नेमकं बसायचं कुठं. बसण्यासाठी सुद्धा गणा पहिलवान चाचपडत होते. इपासून गणा पहिलवान यांनी अभिनयाची सुरुवात केली आहे आणि आज गणा पहिलवान यांनी त्यांच्या अभिनयातून संपूर्ण मराठी प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं आहे.
गणा, एक लक्षात घे, तुला हीच संधी आहे शेवटची. कसली? अरे उद्याचं भावी नेतृत्व आहे तू. तिथं जरा ऍक्टिंग कर की अशी रडायची बिडायची, माणसांच्या भावनेवर जरा विजय मिळव.
काय बोलतोय?
मग रड.
पण आमिर, मला रडा येत नाही की र.
रडा येत नाही असं समज, तिथं मामा बिमा कोण मेला नाही, भाऊ मेल्यात असं समज, इमॅजिन कर, भाऊ समोर मेल्यात. भाऊ मेला म्हणून सांगायचं. हा, रडा येईल की आपाप.
भाऊ मेल्यात.
हा, तू रडायचं, आम्ही मागणं सुरू देतो.
आणि गणा पहिलवान यांनी एक वेगळंच वलय त्यांच्या अभिनयातून निर्माण केलं आहे. चांडाळ चौकडीच्या करामतीमध्ये गणा पहिलवान यांना अभिनय करायची खूप आवड आहे. गावरान फिल्म प्रोडक्शनमध्ये काम करणं म्हणजे स्वतःच्या घरी काम केल्यासारखं आहे आणि गणा पहिलवान या प्रोडक्शनला स्वतःच घर समजतात. बाळासाहेब, रामभाऊ, सुभाषराव हे स्वतःकडील जेवढा अभिनयाचा अनुभव आहे तो सर्व ते तरुण कलाकाराकडे देत असतात आणि कलाक्षेत्रात, अभिनय क्षेत्रात नवीन कलाकार घडवण्याचं काम करत असतात. अशा प्रकारे डायलॉग बोला, अशा प्रकारे स्टेजवर चांगले व्यक्त व्हा, प्रेक्षकांच्या मनावर एक वेगळी छाप पाडाल, स्वतःच काहीतरी मांडण्याचा प्रयत्न करा, असे नेहमी अनुभवाचे बोल शिकवत असतात. अशा प्रकारे ते तरुण कलाकारांना प्रेरणा देत असतात, तरुण कलाकारांना पुढे नेत असतात. गणा पहिलवान यांनी संपूर्ण महाराष्ट्रापुढे एक उदाहरण ठेवले आहे. जर तुमच्या जिद्द आणि आत्मविश्वास असेल तर तुम्ही एक दिवस नक्की यशस्वी होऊ शकता. तर आज आपण गणा पहिलवान यांचा जीवन प्रवास पाहिला. तुम्हाला अजून कोणाचा जीवन प्रवास पाहायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.